संगमनेर तालुक्यातील पुणे नाशिक महामार्गापासून दहा ते बारा किलोमीटर अंतरावर असणारं गाव म्हणजे वनकुटे गाव. मात्र स्वातंत्र्याच्या सत्तरीनंतरही हे गाव मूलभूत सुविधांपासून आजही वंचित आहे. या गावात रस्ते तसेच पिण्याचा पाण्याचा प्रश्न आजही सुटलेला नाही. तर यावर्षी दुष्काळी परिस्थितीमुळे जनावरांच्या चाराचा देखील मोठा प्रश्न निर्माण झालाय. एकीकडे डिजिटल इंडियाचं स्वप्न दाखवलं जात असताना या गावात मोबाईल नेटवर्क सुद्धा मिळत नाही. या सर्व समस्यांना रोजच तोंड देताना रोजगारीचा प्रश्न देखील या गावकऱ्यांना भेडसावतोय. त्यामुळे आम्ही जिवंतपणीच मरणयातना भोगत असल्याची भावनिक प्रतिक्रिया इथले ग्रामस्थ देत आहेत. एकही लोकप्रतिनिधी लक्ष देत नाही, त्यामुळे दोन्ही घरचा पाहुणा उपाशी अशी या ग्रामस्थांची अवस्था झाली आहे.
आज या ठिकाणी आम्ही वनकुट्याचे सर्व ग्रामस्थ गेल्या अनेक वर्षापासून वनकुटे गावची परिस्थिती अतिशय भयानक आहे. या ठिकाणी प्रत्येक वर्षी या गावामध्ये टँकर चालू असतो आणि ह्या वर्षाची परिस्थिती अतिशय भयानक आहे. दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये गेल्या सहा महिन्यापासून आम्ही आमच्या गावाला पिण्याचं पाणी असेल, आमच्या जनावरांना पिण्याचं पाणी असेल अथवा चाऱ्याचा प्रश्न असेल, त्या माध्यमातून गेल्या सहा महिन्यापासून आम्ही सातत्याने पाठपुरावा करून सुद्धा आमची शासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे. आणि म्हणून या ठिकाणी जवळपास एक हजार जनावरं आमच्या गावामध्ये असून त्या पद्धतीची माहिती आम्ही प्रशासनाला कळवलेली आहे. तहसीलच्या माध्यमातून असेल, आम्ही आमचा प्रस्ताव त्या पद्धतीच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पाठवले आहेत, परंतु कुठल्या प्रकारची दखल घेतलेली नाही आहे. जर ह्या आठ दिवसामध्ये शासनाने पाणी पिणे पाणी पिण्याच्या माध्यमातून असेल, जनावरांना पाण्याच्या माध्यमातून असेल, चाऱ्याच्या माध्यमातून असेल, जर आमच्या आठ दिवसात दखल घेतली नाही, आमच्या संपूर्ण गावाने ठरवलेलं आहे, जर आठ दिवसात चाऱ्याचा प्रश्न आणि पाण्याचा प्रश्न जर सुटला नाही तर आम्ही येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीवर मतदानावर बहिष्कार घालण्याचा आम्ही ठरवलेला आहे.
पठार भागामध्ये अत्यंत अडीअडचणीला शेतकऱ्यांना, सर्वसामान्य माणसांना तोंड द्यावं लागतं आणि म्हणून या ठिकाणी असणाऱ्या ज्या सुविधा आहेत त्या कुठल्याही प्रकारच्या उपलब्ध नसल्यामुळं शेतकरी खऱ्या अर्थानं शेतीमालाला अडचणीत आला आणि कसं जीवन जगावं हे वनकुट्याच्या ग्रामस्थांना माहीत झालेलं आहे. यांचे अश्रू कोणी पुसणारा या महाराष्ट्रामध्ये नाही, या जिल्ह्यामध्ये नाही. आणि म्हणून सर्व लोक एकत्र येऊन सर्वांनी विचार केला की बी एस एन एलला रेंज नाही, मोबाईल नको त्या गोष्टीचे त्यांनी खर्च केलेत, रेंज नसल्यामुळं इथं सेवा उपलब्ध नाही. रस्ते जर पाहावे, एक गाडी चालते ती कधी एखाद्या वेळेला येते, एखाद्या वेळेला येतही नाही आणि शाळेच्या मुलांची सुद्धा हेळसांड होते. आणि पिण्याच्या पाण्याच्या बाबतीमध्ये महिलांना पाच वाजता कुठंतरी एखाद्या विहिरीवर जावं लागतं, तिथून पाणी आणावं लागतं, जनावरांना पाणी नाही व चारा पाणी नाही. आणि म्हणून या वनकुट्या गावाचे जेवढे शेतकरी आहेत अत्यंत अडचणीत आल्यामुळं या दोन्हीही आमदारांनी याकडे आतापर्यंत लक्षच दिलं नाही असं माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी आमच्या गावच्या सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन चालू येणाऱ्या लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे आणि शासनाने याची वेळोवेळी दखल घ्यावी, अन्यथा बहिष्कार हा टाकल्याच जाईल, माघार घेतली जाणार नाही, याची शासनानं दक्षता घ्यावी.
आमच्या गावातील महिलांचा पहिला प्रश्न म्हणजे पाणी. ह्या पाणी आणण्यासाठी आमच्या गावातील महिलांना सकाळी पाच वाजता उठावं लागतं आणि अंधारामध्ये पाण्यासाठी जावं लागतं. एकतर आमच्याकडे वाघाची भीती आहे, म्हणजे जीव धोक्यात घालून ह्या महिला सकाळी पाच वाजता उठून अंधारामध्ये पाण्यासाठी जातात. बरं, शेती आपल्याला शेतीसाठी जोडधंदा म्हणून जनावर दूधधंदा आहे. दूधधंद्यासाठी जनावरं पाळणे गरजेचे आहे. जनावरांसाठी चारा हा उपलब्ध पाहिजे, पाणी पाहिजे, पण आमच्याकडे चारा नाहीये, पाणी नाहीये. आम्हाला प्यायला पाणी नाही तर आम्ही जनावरांसाठी कुठून पाणी आणायचं? चारा नाहीये तेव्हा चारा, पाणी ह्या ज्या आम्हाला उपयोगी ज्या वस्तू आहेत ह्या तरी आम्हाला पुरवाव्यात. ह्या जर पुरवल्या नाही तर आम्ही ह्या मतदानावर बहिष्कार टाकणार आहे, हे असं आमचं ठामपणे मत आहे. आम्ही महिलांच्या वतीने तरी मी सांगते.
आपल्याला लोकसभा निवडणुकीत आम्ही वनकुटे ग्रामस्थांनी जे सर्व महिला ग्रामस्थ आम्ही जी मिटिंग घेतली, या मिटिंगमध्ये आम्ही असं ठरवलं आहे का आमच्या ज्या सुविधा आहेत, आम्हाला पाणी नाही, जनावरांसाठी चारा नाही, त्याच्यानंतर आम्हाला फोनला रेंज नाही, रस्ता नाही, या अनेक रोजगार नाही म मजुरांना रोजगारासाठी लोक ओतूर नारंगावपर्यंत जातात, तरी आम्हाला रोजगार मिळावा, पाणी मिळावं, जनावराला चारा मिळावा, यासाठी आम्ही ग्रामस्थांनी बहिष्कार करा लोक येत्या लोकसभेच्या निवडणुकीत बहिष्कार करायचं ठरवले. आम्हाला विधानसभेला अकोला, लोकसभेला SHIRDI मतदारसंघ, पंचायत समितीला संगमनेर, असं असूनही आमची कुठलाच अधिकारी दखल घेत नाही. आम्ही दोन्ही घरचा पाहुणा उपाशी अशी आमच्या गावची परिस्थिती झाली. आमच्या ह्या सुविधा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत येणारी जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, विधानसभा असू द्या, लोकसभा असू दे, या मतदानावर आम्ही बहिष्कार घालणार या आमच्या ग्रामस्थाच्या वतीने ठरलेलं आहे.
जोपर्यंत आमच्या अटी मान्य होत नाही, चारा पाणी आणि रस्ता, अ, फोनचे रेंज मिळणार नाही, प्र-, प्रसिद्ध होणार नाही, त्यामुळं आम्ही बहिष्कार टाकणार, मतदान करणार नाही.
दुष्काळामुळे जनावरांना खाण्यासाठी चारा आणि पिण्यासाठी पाणी देखील राहिलेले नाही. चारा आणि पाणी शासनाकडून उपलब्ध व्हावा म्हणून ग्रामसभेत ठराव घेऊन त्याच्या प्रती संगमनेर पंचायत समिती तसेच तहसीलदारांसह पुढाऱ्यांना देखील देण्यात आले आहेत. तरी अद्यापही येथील रहिवाशांना चारा आणि पाणी उपलब्ध नाही. त्यामुळे येत्या आठ दिवसात जर आमच्या जनावरांना चारा पाणी मिळालं नाही तर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकणार असल्याचं गावचे उपसरपंच बाळासाहेब हांडे, माजी सरपंच सुरेश हांडे, हौशीलाल हांडे, भीमा पाबळे, चिमाजी हांडे, शिवाजी कोकणे, अनवर इनामदार, भागा दुधवडे, अर्चना फापाळे, हिराबाई शिंदे, मनीषा हांडे, कल्पना हांडे, सकुबाई मते, रुक्साना इनामदार, जायदा इनामदार, सिंधुबाई करांडे आदींसह ग्रामस्थांनी सांगितलंय. प्रतिनिधी नवनाथ गाडेकर, MY NEWS, संगमनेर.